माध्यमातून आंदोलन केल्यानंतर एका दिवसात एका दिवसात त्या वायरीचं काम झालं आणि आज सगळ्यांना विद्युत पुरवठा व्यवस्थित चालू आहे. हे कामं कोणामुळे झाली? त्यांच्यामुळं. आणि त्यांना जर परत आपण निवडून दिलं, सगळ्या जनतेने आपण त्यांना निवडून दिलं तर अजून आपली कामं वाढत राहतील. तुम्ही बघाल तर प्रभाग क्रमांक दहा मध्ये सर्वात जास्त कामं ताईंची आहेत.
ताई असतील आणि प्रकाशदादा महानवर असतील, रामभाऊ असतील, यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबव राबवले गेले. अनेक युवकांना आपले एअरपोर्ट असतील, महानगरपालिकेमध्ये असतील आणि ज्या ज्या ठिकाणी जे जे शक्य आहे त्या त्या ठिकाणी युवकांना नोकरी देण्याचं काम केलं. काहींचा.
पनवेल महानगरपालिकेचं कव्हरेज करत असताना वेगवेगळ्या प्रभागामध्ये फिरतोय आणि आज प्रभाग क्रमांक दहा मधून अं, जे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मोनिकाताई महानवर आहेत, त्यांच्या कार्यकर्ते इथं अं, आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी जोडले गेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहे. अं,
नमस्कार.
काय सांगाल की तुम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहात, मोनिकाताईंचे कार्यकर्ते आहात, का मोनिकाताईंना निवडून दिलं पाहिजे?
बघितलं तर दोन हजार सतरा पासून जे आपण पहिली महानगरपालिका आली तेव्हा आपली ताई निवडून आली, तेव्हापासून प्रभाग क्रमांक दहा मध्ये तुम्ही जर कोणालाही विचारलं किती कामं झालीत, कोणी केली, काय केली, ते सांगायची गरज नाही. जनतेला विचारा तुम्ही, जनता जनता सांगाल तुम्हाला कोणी कामं केली. रस्त्याची कामं, कॉन्क्रिटीकरण, पाण्याचा प्रश्न, लोक हक्काने येतात. लोकांनी हक्काने काय येतात? कारण की ताईंनी कामं केलेत आणि ताई काम करणारी व्यक्ती आहे आणि प्रत्येक गोष्ट माणसं आपल्याकडे येतात. कारण की बघा कॉन्क्रिटीकरण, छोट्या मोठ्या एल आय जी, आपल्या एल आय जी भाग आहे, रो हाऊस आहेत, तर रो हाऊस मधले जे कॉन्क्रिटीकरण म्हणा, जे लाईटीचा प्रश्न आहे तो छोट्या छोट्या गल्लीत आता क्लासेस सुटतात, मुली मुलं जातात ह्या रोडनी, तर ह्या प्रत्येक जागेवरती लाईटी लावल्यात, त्या आपल्या वहिनींच्या माध्यमातूनच झालंय. आणि काही आपल्या ज्या ह्या जागा आहेत का एल आय जी म्हणा, ग्राउंड म्हणा, ग्राउंड सुधारणा, पलीकडचा ग्राउंड सेक्टर दोनचं ते सुधारणा, ते सगळं वहिनींनीच केलेलं आहे आणि कामं करत आलेत. आणि आपल्या ऑफिसला कोणीही सर्वसामान्यापासून छोट्यापासून मोठा व्यक्ती कोणीही आला तरी त्याचं काम होतं, कारण की हक्काचा व्यक्ती म्हणून वहिनींकडे बघितलं जातं, महानवर परिवाराकडे बघितलं जातं.
लोकांनी अं, मोनिकाताई महानवर यांच्या नेतृत्वावर का विश्वास ठेवला?
त्यांनी तशी कामं पण केलेली आहेत. मी स्वतः मी कार्यकर्ता होतो त्यांचा. मला स्वतः त्यांनी गेले सात वर्ष झाले मी काम करतो त्यांचं. आणि त्यांनी मला महानगरपालिकेमध्ये लावलेलं.
काय वैयक्तिक तुमचं काय काम असतंय त्यांच्याकडे?
माझं जे घरातलं ग- काय जरी असेल, दुःखाचं कार्य, सुखाचं कार्य, कुठल्याही छोट्या छोट्या गोष्टींना जरी हाक दिली तरी वहिनी धावत आहे, त्यांचं कुटुंबच धावत आहे.
जवळचे त्यांचे. आता तुम्ही विचारलं की तुमचं म्हणजे काय काम होतं, आता जनतेची कामं कुठलीही आली का त्यांच्यापर्यंत आमच्या जवळ आले, बाबा दादा असं असं काम आहे, आता आमच्या इथं हा प्रॉब्लेम आहे, माझ्या सोसायटीमध्ये बाबा हा कचरा साठलाय, हा प्रॉब्लेम आहे, किंवा हा रोडचा रोडचा प्रॉब्लेम आहे, ब्लॉकेजचा प्रॉब्लेम आहे, हा आम्ही वहिनींपर्यंत पोहोचवतो, त्यांना घेऊन जातो, हा असा असा विषय, आम्ही लगेच मिटिंग लावतो, तो मिटिंग सोल्युशन निघतं का त्याच्यावरती, किंवा पालिकेत लेटर टाकून मग सगळं करून आम्ही त्याच्यावरती काम चालू करतात वहिनी लगेच. आणि तुम्ही बघाल तर आपल्या इथं पहिले घंटा गाडी फिरत नव्हती व्यवस्थित. वहिनींचा वहिनींना लेटर म्हणजे वहिनींशी बोलणं झालं, लगेच घंटा गाडी फिरायला लागली. पाण्याचा मध्ये मध्ये पाण्याचा प्रश्न चालू होता. एल आय जी ठिकाणी पाणी बिलकुल पोचत नव्हतं तिकडच्या त्या सेक्टर वन ला, एल आय जी फर्स्टला. तर आता पाण्याचं आपण पाईपलाईन पूर्ण चेंज करून घेतली. दोन तीन वेळा आंदोलन केलं, लेटर टाकलं, शेवटी महानगरपालिकेत पण आंदोलन केलं. ते म्हणा वीज पुरवठा आपल्या भवानी डेअरीच्या इथं एक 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 फक्त एका वायरीमुळं वीज पुरवठा व्यवस्थित पोचत नव्हता. पण हा त्याच कामासाठी आम्ही आंदोलन केलं आंदोलन केलं वहिनींनी आंदोलन केलं, त्यांच्या माध्यमातून मोनिकाताईंच्या माध्यमातून आंदोलन केल्यानंतर एका दिवसात एका दिवसात त्या वायरीचं काम झालं आणि आज सगळ्यांना विद्युत पुरवठा व्यवस्थित चालू आहे. हे कामं कोणामुळे झाली? त्यांच्यामुळं. आणि त्यांना जर परत आपण निवडून दिलं, सगळ्या जनतेने आपण त्यांना निवडून दिलं तर अजून आपली कामं वाढत राहतील. तुम्ही बघाल तर प्रभाग क्रमांक दहा मध्ये सर्वात जास्त कामं ताईंची आहेत. कुठेही तुम्ही गेला तर ताईंच्या पाट्या दिसतात, नुसत्या पाट्या पण नाहीत, कॉन्क्रिटीकरणचं. आज तुम्ही बघाल कळंबोलीचा विकास किती झालाय. प्रभाग क्रमांक दहाचाच नाही, बीजेपीच्या आपल्या पूर्ण ह्याच्यामुळं, आमदार साहेबांच्या आशीर्वादामुळं आपल्या केंद्रात पण बीजेपी आहे, कामं फटाफट होत आहेत. म्हणून सर्वांना विनंती आहे की येत्या पंधरा तारखेला सर्वांनी मतदान करायला यावं, आपल्या कमळापुढचे बटणं दाबून आपल्या वहिनींना भरघोस मताने विजय करावा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
का निवडून दिलं पाहिजे?
नमस्कार, माझं नाव ओमकार संजय देसाई. प्रथमतः मी माणदेश प्राईम आणि राष्ट्र राष्ट्रभारती दोघांचे मनापासून आभार मानतो की आपण आमच्या सौ मोनिका ताई प्रकाश महानवर त्या प्रभाग क्रमांक दहा क मधून कमळाच्या चिन्हावर उभे आहेत. त्यांना निवडून द्यायचं कारण एक म्हणजे अनेक युवकांना रोजगार देण्याचं काम ताईंच्या माध्यमातून केले. त्या देखील एक अत्यंत सा साधारण घरातील व्यक्तिमत्व आहे. प्रकाश दादा असतील, रामभाऊ असतील, ते देखील एक सामान्य घरातलं व्यक्तिमत्व आहे. आणि सामान्य घरातलं व्यक्तिमत्व आज पोट पाहण्यासाठी साडेतीनशे किलोमीटर लांब आल्यानंतर आपली उपजीविका भागवत आपण समाजात काहीतरी देणं लागतो. ह्या उद्देशाने समस्त महानवर कुटुंबीय आणि त्यांना जी साथ दिली गेले आठ वर्ष आमच्या कळंबोलीचे सर्व रहिवाशांनी आणि मतदारराजांनी, त्यांचा देखील मनापासून आभार मानतो. त्यांनी साथ दिली. त्यानंतर ताई असतील आणि प्रकाशदादा महानवर असतील, रामभाऊ असतील, यांच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबव राबवले गेले. अनेक युवकांना आपले एअरपोर्ट असतील, महानगरपालिकेमध्ये असतील आणि ज्या ज्या ठिकाणी जे जे शक्य आहे त्या त्या ठिकाणी युवकांना नोकरी देण्याचं काम केलं. ताईंचा महत्वाचा मुद्दा म्हणजे महिला सक्षमीकरण आणि सबलीकरण. आपण जर पाहायला गेलं एल I G मध्ये प्रत्येक कंपाऊंडमध्ये ताईंच्या माध्यमातून ब्युटी पार्लर कोर्स फ्रीमध्ये केले गेले. महिला आपल्या <clears throat> सक्षम झाल्या पाहिजेत, ताकदीने उभे राहायला पाहिजे, त्या त्यामध्ये ताईंचा खारीचा वाटा असेल. ताईंनी आपल्या माध्यमातून महिला महिला बालकल्याण सभापती असताना महिलांसाठी मोफत फोर व्हीलर ट्रेनिंगचं स्कूल देखील होतं. त्यात देखील असंख्य महिलांनी लाभ घेतला. आपल्या प्रभाग दहा मधील प्रभाग दहा मधील नव्हे तर आपल्या सर्वच महिलांनी यामध्ये लाभ घेतला. त्यानंतर <clears throat> Covid काळामध्ये जी परिस्थिती आली त्यामध्ये देखील महानवर कुटुंबीय अग्रेसर राहिलं आणि कोविड कुटुंबामध्ये कोविड काळामध्ये ज्या ले मुली आहेत त्यांचं शिक्षण थांबलं गेलं, बी एच एम एस असेल, बी डी एस असेल, एम बी बी एस सारख्या, त्यांना देखील पन्नास हजार रुपयाचं आर्थिक मानधन पालिकेच्या माध्यमातून आणि सौ मोनिका प्रकाश महानवर महिला बालकल्याण सभापती यांच्या माध्यमातून ते ते देखील त्या देखील खूप प्रयत्न केले करण्यात आले. त्यानंतर आपण समाजाचे घटक आहोत, त्यासाठी ताईंच्या माध्यमातून अहिल्यादेवी भवन सारखी सामाजिक वास्तू, आपल्या समाजाचं समाजातील भान जपणारी वास्तू त्यांच्या माध्यमातून इथे काही ती पण तयार होते. ते वास्तू एक आपली ओळख असून त्यामध्ये अनेक उपक्रम राबवण्यात आहे. जर आपले लग्न असतील, वाढदिवस यासारखे कार्यक्रम नाम नाममात्र दरामध्ये तुम्हाला कळंबोली सारख्या शहरामध्ये करायचे असतील तर ती नक्की वास्तू अवेलेबल असेल. आणि आपल्या मेंढपाळाच्या <clears throat> घरातील मुलगा असेल किंवा सर्वसामान्य घरातील मुलगा असेल, म्हातारी वर्ग असेल, अनेक वर्गातील मुलगा असेल, त्यासाठी मोठे शिक्षण अधिकारी जे घडतात त्यासाठी लायब्ररी ते देखील त्या त्या वास्तूमध्ये चालू केली जाईल. अद्ययावत लायब्ररी असेल, अनेक अशी सुशोभीकरणाची कामे सो मोनिका प्रकाश महानवर यांच्या माध्यमातून केली गेली. आपण पाहता एल I मध्ये सर्व स्ट्रीट लाईट स्ट्रीट लॅम्प असतील, आपले सर्व रोडची कॉन्क्रिटीकरण असेल, अनेक मुद्दे ताईंच्या माध्यमातून सभागृह नेते आदरणीय परेश ठाकूर साहेब यांच्या वतीने आणि या पनवेल विधानसभेचे कार्यसम्राट आमदार आदरणीय प्रशांत ठाकूर यांच्या माध्यमातून सोडवले गेले. आणि कळंबोलीकरांसाठी एक विशेष महत्वाची बातमी म्हणजे ते छत्रपती शिवाजी महाराज क्रीडांगण आहे, ते देखील आपल्या येत्या येत्या येणाऱ्या काळात भव्य मोठ्या प्रमाणावर आपल्याला पाहायला मिळेल. ते देखील आमदार साहेबांच्या वतीने असतील, परेश ठाकूर शहर परेशजी ठाकूर असतील आणि सो मोनिका प्रकाश महानवर महिला बाल कल्याण सभापती माजी नगरसेवक यांच्या माध्यमातून हे देखील आपलं कळंबोली चित्र पालटताना दिसते. येणाऱ्या काळात आपण सर्वजणांना विनंती करेल, आपण प्रभाग क्रमांक दहा क मध्ये सौ मोनिका प्रकाश महानवर यांची निशाणी कमळ असेल, आपण कमळ या चिन्हावर बटन दाबून आणि सर्व महायुतीचे उमेदवार जे असतील कमळ आणि घड्याळ दोघांचं चिन्हाचं बटन दाबून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.